Bollywoodची प्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन हिनं अनिल थडानी यांच्यासोबत लग्न केलं. अनिल यांचं रवीना हिच्यासोबत दुसरं लग्न आहे. अनिल रवीना हिच्या खास मैत्रिणीचे पती होते. मैत्रिणीचा संसार मोडल्यामुळे अभिनेत्रीला ट्रोल देखील करण्यात आलंय. दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये बोनी कपूर यांच्यासोबत लग्न केलं. पण बोनी कपूरसोबत लग्नाआधी श्रीदेवी मोना शौरीची चांगली मैत्रीण होती असं म्हटलं जातं. पण बोनी कपूर आणि श्रीदेवी एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी लग्न केलं. अमृता अरोरा हिच्यावर निशा राणाचा पती शकील लडक याला चोरल्याचा आरोप आहे. अमृता अरोरा आणि शकील याचं दोन हजार नऊमध्ये लग्न झालं. अमृता अरोरा आणि निशा राणा एकमेकांच्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या असं देखील सांगितलं जात आहे. कृतिका मलिक हिच्यावर देखील खास मैत्रीण पायल मलिक हिचा पती चोरल्याचा आरोप आहे. Big boss O T T थ्रीमध्ये कृतिका हिने अरमान याचा टॉवेल वापरल्यानंतर वक्तव्य केलं होतं की मी दुसऱ्याचा पती वापरू शकते तर टॉवेल त्याच्यासमोर काय आहे.